शांत रे.
आज आमसभा झाली, कोणते कोणते मुद्द्यावर चर्चा झाली आज?
हे मुद्दे इथं शिंदफणाची उंची, पैठण पंढरपूर रोड, त्याच्यानंतर आम्हाला जे जरेवाडी पॅटर्न चालू केलेला आहे तो खरवंडी ब्रह्मनाथ येळंब आणि नगर बीडकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आणि साधक बाधक बाकीचे काही प्रश्न जे गाव पातळीचे आहेत हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आले आणि त्याची यथासांग मला वाटतं आपणच त्याचे हे आहेत. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये शिरूरला इथं ही आमसभा त्या ठिकाणी संपन्न झालेली आणि जवळपास मला वाटतं सगळ्या लोकांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तरं हे मी आणि अधिकाऱ्यांनी मिळून दिलेली आहे.
आता तुम्ही खोक्या भोसलेच्या इथं जाताय का?
हो, मी दोन्ही ठिकाणी जाणार आहे. जे ढाकणे कुटुंबीय आहे त्यांच्याकडे जाणार आहे आणि ते जिथं ते घर पाडण्यात आलेलं आहे तिथंही जाणार आहे.
अण्णा, या आमसभेत साधारणपणे जलजीवनचा मुद्दा जे
खाली घेतलं ना सर्व.
हो, जलजीवनच्या योजना अपूर्ण आहेत, काही ठिकाणी त्याच्या सुधारित प्रशासकीय मान्यता व्हायच्या. हे एकंदरीत त्याच्या अडचणी काय आहेत, त्या किती टक्के पूर्ण झाल्यात आणि त्याला लागणारा निधी किती याची साधारण अंदाज पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत आम्हाला येईल.
अण्णा, प्रामुख्यानं इथं आमसभेमध्ये अधिकाऱ्यांवरती रोष देखील काही जणांनी व्यक्त केला, काम करत नाहीत. त्यामध्ये महावितरणचा विषय होता, त्याचबरोबर पशुसंवर्धनचा विषय होता आणि महसूलचे अधिकारी होते.
ठीक आहे, काही त्यांना सूचना देऊ.
सूचना दिल्या त्यांना.
ते एक पशुसंवर्धन गणना जो म्हणला त्या अधिकाऱ्यावरती आहे. आता त्यांनी आकडा काय सांगावा, 99,000 जनावरं असतील का इथं? कोंबड्यासुद्धा नसत्या ना. कोंबड्यासहित धरलं आणि मग तलावातले मासे बी पकडावं लागतील मला वाटतं. तर हे अशा चुकीच्या पद्धतीने उत्तरं काही अधिकारी देतात, तर त्यांच्यावरती सुद्धा आम्ही जे आहे ते निश्चितपणे त्या बाबतीतली काळजी ते घेतील. रोष थोडासा राग रोष असतोच, परंतु आता दोन्ही बाजूचं ऐकून त्यामध्ये मार्ग काढणं हे आमचं काम असतं, ते आम्ही करू.
मागच्या 5 वर्षामध्ये काही जणांनी टक्केवारी देऊन पैसे आणले होते असा देखील उल्लेख केला गेला. त्या संदर्भात देखील कामं सुरू करावीत अशी मागणी केली.
आणि 18 नंतर
नाही, हे बघा, हे थोडं जे थांबवलेलं आहे ते त्याच्यामुळंच कोणी उठतंय, कोणी कोणीकडे जातं आहे, कोणी कशाला मंजुरी आणतं आहे, हे सावळा गोंधळ आता मी माझ्या कालावधीत चालू देणार नाही. त्यांनी सावळा गोंधळ आणि भ्रष्टाचाराला आमंत्रण त्या ठिकाणी जास्त होतं आहे, म्हणून मी त्याला ब्रेक लावलेला आहे.
2018 नंतर पहिल्यांदा जे ते आमसभा होती
2016च्या नंतर हे
अण्णा, पाणी टंचाईचा आदेश देणार?
पाणी टंचाई संदर्भात काय आदेश देणार तुम्ही आता?
पाणी टंचाई ज्या गावाची जी मागणी येईल, काही ठिकाणी बोर अधिग्रहणाने प्रश्न सुटेल, विहीर अधिग्रहणाने सुटेल आणि त्या ठिकाणी मग कुठलीच उपाययोजना नसेल तर मग टँकर सगळ्यात शेवटचे.
ओके ओके अण्णा, ओके ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.